नमस्कार, जनतेसाठी एक महत्त्वाची माहिती आहे. इथे साईनाथ hospital आहे shirdi येथे. अ, दोन hospital आहे, साईबाबा आणि साईनाथ. तर साईबाबाच्या मागे मागच्या साईडला येते हे साईनाथ hospital. इथं टोटली गरीब व्यक्तीसाठी किंवा सर्वसामान्य व्यक्तींसाठी टोटली इथं फ्रीमध्ये मेडिसिन आणि सर्व प्रकारचे ऑपरेशन सर्व फ्रीमध्ये होतं. एक रुपयाही खर्च लागत नाही. जेवणापासून राहण्यापासून सारी सुविधा इथं आहे. आणि अ, हे hospital खूप मोठं आहे. थोडंसं मी hospital तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. हे अवाढव्य hospital आहे आणि इथं खूप लोक याचा फायदा ह्या hospital चा घेत आहे. स्वच्छताची इथं विशेष म्हणजे बाब दिल्या गेली आहे. स्वच्छता खूप छान आहे. hospital खूप मोठं आहे आणि एक रुपयाही जर खर्च लागत नाही आहे तर समाजातील प्रत्येक बांधवांनी याचा फायदा घ्यायला पाहिजे, इथे यायला पाहिजे. shirdi साठी एक अ, मनमाड स्टेशनवरून अ, रेल्वेने जर आलो तर मनमाडवरून शंभर रुपये बाय बस इथे यायला लागतं आणि इथून पंधरा किलोमीटरवर गोरखपूर गोरखपूर कोपरगाव सॉरी कोपरगाव कोपरगाव रेल्वे स्टेशन आहे. कोपरगाववरून पंधरा किलोमीटरच आहे, म्हणजे बाय ट्रेन कोपरगाववरून पण इथं येता येतं. तर इथपर्यंत आल्यानंतर फक्त यायचाच आपल्याला खर्च लागतं. बाकी इथं जेवणाची पण व्यवस्था आहे, राहण्याची पण व्यवस्था आहे. पेशंटसोबत पेशंटला रूम पण दिला जातं आणि सर्व सुविधा फ्रीमध्ये आहे, एक मोफत आहे. सर्व प्रकारच्या ज्या टेस्ट आहे, ब्लड टेस्ट आहे, एक्सरे आहे, छातीच्या टेस्ट आहे, अं, त्याच्यानंतर आणखी काही ज्या काही महागड्या टेस्ट असेल त्या सर्व टेस्ट पण इथे फ्रीमध्ये आहे. इथे एक पर एक वेळेस येणं महत्त्वाचं आहे. तर हा मेसेज समाजामधील प्रत्येक माणसापर्यंत पोहोचवावा आणि लोकांना याची माहिती व्हावी. ह्या hospital ची खूप लोकांना माहिती नाही आहे. इथं मोठ्यात मोठे ऑपरेशन, आमच्यासमोर एक बारा लाखाचं ऑपरेशन होतं, मार्केट किंमत त्याची बारा लाख रुपये होती. इथं दोन रुपयेसुद्धा खर्च नाही आला, ते ऑपरेशन फ्रीमध्ये झालं. तर प्रत्येकाने याचा फायदा घ्यावा, प्रत्येकापर्यंत हे पोहोचवावा म्हणून मेसेज आहे. विजय फाले, अमरावती, महाराष्ट्र.